दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कर्मचारी संघटना कार्यालय यवतमाळ येथे शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी आदरणीय गिरीशभाऊ दाभाडकर यांनी ताईंनी संघटनेसाठी दिलेल्या योगदानाबद्दल माहिती दिली व कौतुक केलं. तसेच महाराष्ट्र ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा उंचावलेला आलेख व आलेखाचा वाढलेला स्तर व गिरीश भाऊंचे अथक प्रयत्न याबाबत पुष्पाताई नाईकवाडी यांनी सत्कार मनोगत व्यक्त केलं. याबद्दल सर्वांनी ताईंचे आभार मानले. यावेळी यवतमाळ जिल्ह्यातील ग्रामपंचायतचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, कर्मचारी, ग्रामसेवक संघटना प्रतिनिधी किशोर जीवतोडे, लिपिक संघटना अध्यक्ष राजेंद्र ठाकरे, मारुतराव जाधव, ममता मॅडम आदी उपस्थित होते. निर्भिड रणरागिणी न्यूजसाठी पुष्पा नाईकवाडी, अहिल्यानगर.
ग्रामपंचायत कर्मचारी संघटना रजिस्टर नंबर चार हजार पाचशे अकरा. माननीय आपल्या राज्याचे सचिव माननीय गिरीशभाऊ दाभाडकर, आमचे बंधू किशोर जीवतोडे आणि तुम्ही सर्व बंधुवर्ग आणि या महिला भगिनी. खरं तर महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या बाबत बोलायचं म्हटलं तर एकच सांगेन की तिथे नेहमीच प्रगती झालेली आहे. जेव्हापासून गिरीश भाऊंनी त्याच्यामध्ये पदार्पण केलं किंवा मग सुरुवात त्याच्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील असेल किंवा बाकीच्या इतरांनी ज्यांनी ज्यांनी आपल्या ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे प्रश्न सोडवण्यासाठी उगा पुढाकार घेतला किंवा खूप चांगली भूमिका बजावली, त्या सगळ्यांचं तसं पाहायला गेलं तर नक्कीच खूप मोठं योगदान आहे सगळ्यांचं. पण याच्यात सगळ्यात मोठं योगदान आहे ते गिरीशभाऊ दाभाडकरांचं. मी मगाच तुम्हाला बोलले की किशोर असो किंवा ते म्हणले भाऊंनी आम्हाला मोठं केलं, यांनी केलं. भाऊंनी मोठं केलं ते तब्येतीने नाही तर खऱ्या अर्थाने आपलं घर मोठं केलं त्यांनी. आपल्यालाच फक्त मोठं केलं नाही तर आपल्यावर त्यांनी चांगले एक मोठा भाऊ म्हणून खूप चांगले संस्कार पण केले. ज्याला म्हणतो आपण आपली रोजी रोटी आहे त्या रोटीमध्ये मोठा एक भार त्यांनी उचलला आणि जेणेकरून आपल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना खऱ्या अर्थाने सदृढ केलं. कारण एक लक्षात घ्या, जर तुमच्याकडे पैसा असेल, तुमच्याकडे पगार असेल, तुमच्याकडे स्वतःचं काहीतरी पाठबळ असेल तरच तुम्ही मोठे होऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं पाठबळ ज्यावेळेस आपल्या ग्रामपंचायत कर्मचारी च्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना पाच टक्के आरक्षण मिळालं आणि त्या आरक्षणातून मग पुढे वाढत गेलेलं आहे. त्या इव्हन पदसुद्धा सुरुवातीला म्हणजे मी पण त्यातनं गेलेली आहे. सुरुवातीला फक्त पदं काय होती, शिपाई चतुर्थ श्रेणीची वगैरे होती, परंतु त्यांनी नियमितपणे एकदा आपल्याला मिळालंय आरक्षण मिळतंय, कर्मचाऱ्यांचं मानधन वाढलंय, वेतन वाढलंय, त्यांना इतर सुविधा वाढल्या, ते गप्प नाही बसले. त्यांनी परत त्याचा पाठपुरावा करत राहिले, सतत प्रयत्न करत राहिले की जेणेकरून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला कसं जास्तीत जास्त उंच त्याचा स्तर आहे तो कसा उंचावेल यासाठी प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नांना नेहमी यश आलं. आज त्यांनीच मग मला सांगितलं की आपलाच एक ग्रामपंचायत कर्मचारी विस्तार अधिकारी झालेला आहे. ही नक्कीच उल्लेखनीय बाब आहे, म्हणजे कौतुकाची तर आहेच परंतु उल्लेखनीय आहे, कारण आजचा आपला ग्रामपंचायत कर्मचारी फक्त एक ग्रामपंचायतीचा कर्मचारी न राहता तो शासकीय आणि तो पण शासनाच्या उच्च स्तरावरती पोहोचलेला आहे. कारण माझ्या माहितीनुसार विस्तार अधिकारी पद हे काही कमी नाही. अनेक ठिकाणी गेले आपले इंजिनियर काही लोकांना मिळालेलं आहे, आरोग्य क्षेत्रात काही पण चांग-, चांगली कामं मिळालेले आहे. जिल्हा परिषदमध्ये आपल्या लोकांचा शिरकाव झालेला आहे. परंतु आजचं जे हे आहे विस्तार अधिकारी हे पद, कारण एक लक्षात घ्या, आपला ग्रामपंचायत कर्मचारी ग्रामसेवकाच्या हाताखाली काम करत होता आणि ग्रामसेवक विस्तार अधिकाऱ्याच्या खात-, अ, का-, का-, काम करत होता. आणि जर आपल्याच जर आज ग्रामपंचायत कर्मचारी विस्तार अधिकारी होत असेल तर ही खूप कौतुकास्पद बाब आहे आणि याचं संपूर्ण श्रेय माननीय गिरीश भाऊ दाभाडकरांना आहे, लक्षात घ्या. कारण ते फक्त इथं सचिव नव्हते, तर त्यांनी मला चांगला, मी जेव्हा मगा बोलले की आमचा जिल्ह्याचा ग्रुप असू द्या, आमचा राज्याचा ग्रुप असू द्या, मी एकटी जरी लेडीज असले तर मला कधीच त्यांच्यामध्ये असं वाटत होत नव्हतं की आपण एकटा आहोत लेडीज म्हणून वगैरे. कारण हा एक प्रकारचा एक आदर्श होता, एक मोठे भाऊ, आपला एक घरातलीच व्यक्ती, हे असं नेहमी आपल्याला वाटायचं आणि त्यामुळे कुठल्या प्रकारचं टेन्शन किंवा काळजी वाटत नव्हती. आणि राहिला प्रश्न, खऱ्या अर्थाने त्यांनी ते सचिव पदाचा खूप, अ, या, प्रयत्न करून सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना भरपूर मोठं केलेलं आहे आणि अजूनही ते प्रयत्न करत आहेत. आता मगच त्यांनी आमच्या एका माजी ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला विचारलं तर तोही त्यांचा प्रयत्न काय आहे की जी लोकं जिल्हा परिषदकडे गेलेली आहे तर त्यांना पेन्शन कशी मिळेल, कारण काही लोकांना बारा वर्ष झाली, काही लोकांना तेरा वर्ष झाली, तर त्यांचे पण प्र-, त्याबाबत पण त्यांचे प्रयत्न चाललेत. मी एवढंच म्हणेल की या इतर प्रयत्नांना जसं यश आलं तर तसं या पेन्शनच्या बाबतीत सुद्धा त्यांना यश लाभावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामपंचायत कर्मचारी युनियनच्या महिला उपाध्यक्ष, ज्यांनी जवळपास आमच्या सगळ्यासमोर पंधरा वर्ष वीस वर्ष काम केलं, सहा ते सात वर्ष महिला उपाध्यक्ष होत्या राज्याच्या, त्यांचं एक आपल्या संघटनेच्या कार्यालयाला भेटीच्या निमित्ताने आपल्यासोबत एकत्रीकरण आहे. पुष्पाताई आणि त्यांच्या संघटनात्मक कामाची आठवण अतिशय चांगली आहे. कुठलंही व्यासपीठ असो, कुठलाही कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमामध्ये संघटनेचा गाभा मांडण्याचं काम पुष्पाताईंनी नेहमी केलेलं आहे. आज आपल्या या महाराष्ट्राच्या मुख्य कार्यालयाला त्यांची भेट ही माझ्या स्वतःसाठी आणि आपल्या सर्व कर्मचाऱ्यासाठी अविस्मरणीय आहे. मी त्यांचं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.